जैन सोशल फेडरेशन संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे गुरुवारी कान नाक घसा मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वर्गीय श्री कंवरबाई संपतलाल मुथियान यांच्या स्मरणार्थ आयोजित या शिबिराचं उद्घाटन संपतलाल मुथियान यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं झालं. यावेळी अतुल मुथियान, राहुल मुथियान, उद्योजक कुणाल मुथियान, जयश्री मुथियान, नयन मुथियान, कायरा मुथियान, जैन सोशल फेडरेशनचे doctor Vasant Kataria, Satish Lodha, doctor Prakash Kankariya, Vasant Chopra, doctor Ashish Bhandari, तज्ज्ञ डॉक्टर सुकेशिनी गाडेकर, डॉक्टर अतुल तुपे आदी उपस्थित होते. मुथियान यांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलच्या सेवाकार्याचा गौरव केला. डॉक्टर अतुल तुपे यांनी हॉस्पिटलमधील उपचार सुविधांची माहिती दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. सतीश लोढा यांनी आभार मानले. या शिबिरात एकशे दहा रुग्णांची तपासणी करण्यात आली.
काना घशाच्या आजाराचे निदान केले जाईल. त्यासोबत योग्य त्या दरात अगदी पन्नास टक्के सवलतीमध्ये शस्त्रक्रिया केल्या जातील. कानाचे जसे की external middle ear, tonsillectomy, septoplasty हे ऑपरेशन आपल्याकडे पन्नास टक्के सवलतीत अवेलेबल आहे. त्याचबरोबर आपल्या ऑपरेशन थिएटरमध्ये झाईसचा झाईस या कंपनीचा उच्च प्रतीचा मायक्रोस्कोप आहे आणि या याचा सर्व रुग्णांनी फायदा घ्यावा ही आपणास विनंती आहे.
फेडरेशन यांचे मी आभार मानतो, तर त्यांनी मला हा योग आणून दिला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या हॉस्पिटलमध्ये एक पूर्वी एका कापडाच्या दुकानाचं जाहिरात होती, त्याच्यात असं म्हणायचे की एक छत्र अनेक वस्त्र, तर तसं आनंद ऋषी हॉस्पिटलमध्ये एक छत्र अनेक उपचार. तर अशा पद्धतीने इथं जे रुग्णसेवा मिळते ती अगदी मी स्वतः इथं ॲडमिट झालो होतो, मला इतकी उत्तम सेवा मिळाली की मी कुठल्याही हॉस्पिटलमध्ये इतकी चांगली आणि आपुलकीची सेवा कधी मिळेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. ते मला याच्या अत्यंत आणि मी याच्यातून क्युअर होऊन बाहेर पडलो, म्हणजे नुसताच ॲडमिट झालो असं नाही, तर मी रिकव्हरी एकदम फास्ट झाली या हॉस्पिटलमध्ये आलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं आल्यानंतर वातावरण एकदम प्रसन्न वाटतं, म्हणजे निम्मा रोगी तर अर्धाच बरा होतो. हे सगळं वातावरण पाहिलं, इथलं पावित्र्य पाहिलं की बरं वाटतं. तर असे न आरोग्य मंदिर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की इथला स्टाफ, इथले जैन सेशन डायरेक्टर बोर्ड जे आहे ते उत्तम आणि जातीने लक्ष देतात. दुसरीकडे असं डायरेक्टर बोर्ड जातीने लक्ष देत नाही. हे स्वतः इथं रोज येणारे लोक आहेत, डॉक्टर कांकरिया म्हणा, डॉक्टर कटारिया म्हणा, हे सगळी मंडळी, संतोष बोथरा, बाबू लोढा, ही सगळी मंडळी अगदी जातीने लक्ष देतात. सकाळ संध्याकाळ जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्यवस्थित सेवा देतात.
व शिवाय वसंत चोपडा साहेबसुद्धा येतात, इथं दिवसभर बसलेले असतात. या सगळ्यांच्या सहकार्यामुळे इथं सक्सेस जो सक्सेस रेट आहे तो या हॉस्पिटलचा फार उत्तम आहे. एवढं बोलून मी माझं.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.